मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या आहेत, पण सरकारच्या या निर्णयाला ओबीसी नेत्यांनी विरोध केला आहे. ओबीसी नेते सरकारकडे याबाबत हरकत नोंदवणार आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांच्या सरकारनं मान्य केलेल्या मागण्या न्यायालयीन कचाट्यात तर अडकणार नाहीत ना, हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. पाहूयात.
आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार. मराठ्यांच्या नादी नाही लागायचा. लढायचं शिका. फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आम्हाला.
जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उपोषण सोडलं आणि विजयी गुलालही उधळला. जरांगे पाटलांनी सरकारपुढे ठेवलेल्या बहुतेक मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. ज्यांची कुणबी नोंद आढळली आहे अशा व्यक्तींच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावीत अशी प्रमुख मागणी जरांगेंनी केली होती. या संदर्भात सरकारनं एक अधिसूचनाही काढली आहे. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्या पूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेत त्यांचा समावेश असेल. अर्जदारांना शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास नातेवाईकांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. सरकारनं अशी अधिसूचना काढल्यानंतर जरांगेंनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
हा जो अध्यादेश झालाय, हे जे राजपत्र निघालंय, ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या जीआरच्या बाबत हा जो गुलाल उधळलाय, फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आम्हाला. हा जीआर कायमस्वरूपी राहिला पाहिजे.
हा ड्राफ्ट आहे, हा अध्यादेश तर नाहीच. हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे.
अध्यादेश, अध्यादेश, ह्या कसला अध्यादेश? हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. तो मसुदा 16 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला, चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार आहेत. त्याच्यानंतर मग शासन ठरवतं.
राज्य सरकारनं काढलेल्या अधिसूचनेवर छगन भुजबळांनी आक्षेप घेतलाय. भुजबळांनी यावर हरकत नोंदवणार असल्याचं सांगितलंय.
आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, ज्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं, गृह चौकशी नंतर करावी. सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा, ही शिंदे साहेबाकडे आमची विनंती आहे. अध्यादेश तर झालाय,
जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने येते जात बदलता येते? जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून जर असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही 100 रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही, हे कायद्याच्या विरुद्ध होईल.
सगळे सोयरे हा शब्द कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असं भुजबळ म्हणतायत. तर अधिसूचनेला धोका निर्माण झाल्यास पुन्हा उपोषण करणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिलाय.
हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे.
तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा. धन्यवाद, सगळे बसून राहा. धन्यवाद.
मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागं घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगे पाटलांना दिलंय. मात्र घरं जाळणे, हल्ला करणे यासारखे गुन्हे कोर्टाच्या आदेशाशिवाय मागं घेता येणार नाहीत असं फडणवीसांनी सांगितलंय.
यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस आंतरवालीसह मागं घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे, ते इथं स्वतः साक्षाला आहे.
ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या, ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कोणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर गुन्हे मागे घ्या.
गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत, मग ते अंतरवाली सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो, ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील. मात्र घरं जाळण्याचे गुन्हे असतील, पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे, सरकारी बसेस जाळलेल्या आहेत, असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही. बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो.
सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाबद्दल क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत ओबीसींच्या सवलती देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय.
कायद्याच्या चौकटीत बसणार, ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार, ही जी आपली मागणी ती या ठिकाणी की ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीचे अधिकार, ओबीसीच्या सवलती दिल्या जातील.
एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत. आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू without any fear and favour, कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कुणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सगळे मंत्रिमंडळाने घेतलेली आहे.
ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल त्यांना EWSचं आरक्षण मिळणार नाही असं भुजबळ म्हणतायत. सरकारनं काढलेल्या या अधिसूचनेविरोधात भुजबळांनी ओबीसी नेत्यांची बैठकही बोलावली.
EWS खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ 10% आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये 85% आरक्षण, त्या 10%मधलं 85% आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जे उरलेले 40% होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. मी उद्या 5 वाजता B6 Siddhagad हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी केवळ OBC आणि OBC या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची काय कारवाई आपण करायची, काय स्टेप्स घ्यायचे आहे, काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत, करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ.
कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात सदावर्ते कोर्टाचा दरवाजा ठोठावणार आहेत.
सगळ्यात अगोदर तर मला हे म्हणणं आहे की जरांगेंनी स्वतःच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना आणि एकूण फाइंडिंग्स कंकरंट असताना ज्या प्रकारे आंदोलन करून म्हणजे काल मला नवी मुंबईतूनही लोकांचे फोन आले, आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करते, क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करत नाही.
त्याला आता तुम्ही आव्हान देणार हे?
अहो सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
सरकारनं मान्य केलेल्या या मागण्यांवर जरांगे पाटलांचं तुर्तास समाधान झालंय. जरांगेंनी उपोषणही सोडलंय आणि गुलालही उधळलाय. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.